नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे वाकुळणी या गावी. आपण सर्व माहिती आपले मित्र यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर प्रथम तुमचं नाव, गाव आणि तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी भगवान सुखदेव अवघड, राहणार वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 7350321133.
मित्रांनो, आपण आज प्रगतशील शेतकरी भगवानराव अवघड यांच्या बागेत आलो आहे. ही सर्व माहिती आता हे स्वतः देतील. बागेची लागवड कधी झाली आपली?
बागेची लागवड ही 2013 वर्षी त्या साली झालेली आहे आमची.
2013 साली झाली. तर वाण कोणता निवडला तुम्ही त्यावेळेस?
हा साधा भगवा वाण आहे.
म्हणजे भगवा जातीचे वाण तुम्ही निवडला.
भगवा जातीचं वाण निवडलं.
तर लागवड किती बाय किती केलेली आहे?
ही लागवड 14 बाय 8वर आहे.
14 बाय 8वर. बेडवरती केली होती का फ्लॅट केली होती?
नाही, ही ह्या बगीच्याची फ्लॅट केली ती. एक दुसरा प्लॉट आहे, त्याची बेडवर केली ती.
हां, बेडवरती केली. बरं, बेडवरती आणि फ्लॅटमध्ये काही फरक वाटला तुम्हाला?
हो, बेडवरती केल्यानंतर त्या झाडाची वाढ ही ती उत्कृष्ट जाणवली थोडी. बेडमुळं मुळ्या हे ते व्यवस्थित त्याला हवा ते पाणी मोकळं भेटलं असं वाटलं बा.
हां,
त्याची वाढ जरा जलद गतीनं झाली ह्या प्लॉटपेक्षा.
म्हणजे बेडवरची लागवड केली त्याची वाढ चांगली झाली याच्या तुलनेमध्ये.
बेड चांगली झाली. हं.
आता तुम्ही ह्या बागेला इनलाईन आहे का ऑनलाईन आहे?
याला पहिले फक्त एकच वर्ष ऑनलाईन होतं, त्याच्यानंतर दोन्ही साईडला इनलाईन चा वापर करतो आम्ही.
हां, इनलाईनचा वापर केलेला आहे. इनलाईनचं डिस्चार्ज किती आहे?
4 लिटरचं डिस्चार्ज आहे पर
4 लिटरचं डिस्चार्ज आहे ताशी.
ताशी ताशी.
आणि आता तुम्ही बाराचं नियोजन करता, तर मागे तुम्ही एक्सपोर्टसाठी पण काम केलं युरोपसाठी, तर ते कसं कसं केलं?
हो हो हो. एक्सपोर्ट साठी रेसिड्यू फ्री काम करण्यासाठी फवारण्याची मर्यादा असल्यामुळं त्याला PHI हे हां, पूर्ण फवारण्या घेतल्या.
त्याचं PHI MRL level बघून सनी त्याच्या फवारण्या केल्या.
त्या हिशोबानं शेड्यूल तयार करून स्लरीवर याच्यावर जास्त भर देऊन केमिकल फ्री उत्पन्न काढण्याचा प्रयत्न केला.
तर मागील जवळपास तुम्ही 8 ते 7 ते 8 वर्षापासून एकही वर्ष तुमची बाग फेल नाही, सातत्य हे बागेमध्ये उत्पन्नामध्ये, तर हे तुम्ही कसं राखलं?
हो हो. सातत्य राखायचं कारण म्हणजे एक तर पाण्याचं नियोजन हे लई महत्त्वाचं आहे असं वाटतं. वापसा कंडिशनलाच पाणी दिलं तर सगळं एकदम योग्य. आणि बाकी जास्त रासायनिक खताचा वापर केल्यापेक्षा स्लरीचा वापर थोडा जोर आमचा जास्त राहतो. त्याच्यातून स्लरीमधूनच जीवामृत स्लरीमधून जीवाणू हे ते प्रत्येक याचे दिल्यानंतर खताचा पण आपटेक वाढलो दिलेल्या रासायनिक खताचा. तर
आपण आता हे बघू शकता, मरक बहारामध्ये सेटिंगला खूप अडचण येते आणि ह्या बागेवर आज 2012-13 वर्षाची सालची लागवड केलेली बाग आहे. जवळपास 8 ते 9 वर्षाची बाग आहे. साधारणतः एका झाडावर 40 ते 45 किलोच्या वरती माल आपल्याला बागेवरती दिसत आहे आणि सारख्या साईजचा आहे. म्हणजे आपण त्याला म्हणू 19-20, म्हणजे 200 प्लस माल आज झाडावर आहे. 500च्या पुढे भरपूर प्रमाणामध्ये साईज आपल्याला बागेमध्ये दिसत आहे. आणि हे जे त्यांनी नियोजन केलं आहे, तर आपण ही जी साईज मिळवण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या खताचा वापर करता?
साईजसाठी स्लरी व्यतिरिक्त जे वॉटर सोल्युबल आहे, तर भरपूर कंपनीचे आहे. तर श्रीलक्ष्मी ॲग्रो आमचे मित्र आहे, त्यांची दुकान आहे. त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि ते इंडिकेमचे सुरुवातीपासून 4247, 4748 इतर कंपन्याचे खतं वापरून साईजला वेळोवेळी मदत होते.
बरं, आता तुम्ही हे जे उत्पन्न तुम्हाला आलं आहे याच्यात तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी, खूपच समाधानी.
आता ह्या वर्षी तुम्हाला आता कसा तुमचा व्यवहार झाला म्हणून कळालं, तर आता ह्या बागेचा व्यवहार कसा झालेला आहे?
हा बागेचा व्यवहार ₹131 पर kg ना झालेला आहे.
परती केली म्हणजे काही साईज ठरली 100 प्लस, 150
हा 100 प्लस ठरलेलं आहे, पण याच्यात मालच ऑलरेडी 200 प्लस आहे ना, त्याच्यामुळे रेट व्यवस्थित भेटले.
200 प्लस आहे. आता तुम्ही आमच्या नवीन जे शेतकरी आहे, काही लागवड करू इच्छितात, काही शेतकरी याच्यामध्ये सातत्यानं उत्पन्न नाही घेऊ शकले, तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
आता शेती ही करावंच लागणार आहे. शेतीला करायला पर्याय नाही, पण पारंपरिक शेती सोडून थोडं फळबागाकडे वळले. त्यातल्या त्यात डाळिंबाचं आता आम्ही 8-10 वर्षापासून डाळिंबानं आमची जीवनशैलीच बदलून टाकली. युवा शेतकऱ्यांना हेच करतो की हार्डवर्क करून शेती जर केली, योग्य नियोजनात शेती केली तर सक्सेस होतच माणूस. त्याच्यामुळे शेतीला.
आता ही जी बाग आलेली आहे याच्यामध्ये सनबर्निंग कमी दिसते, याच्यासाठी काही वरून तुम्ही कापड वगैरे काही वापरता का?
हो, ग्रो कव्हर वापर दरवर्षी वापरतो.
ग्रो कव्हरचा वापर तुम्ही सनबर्निंग होणे म्हणून वापर करता.
त्याच्यामध्ये सनबर्निंग, ऑक्टोबर हीटमध्ये खूप सनबर्निंग येते, त्यासाठी वरतून ग्रो कव्हर वापरतो.
आता हे जे तण दिसतंय बागेमध्ये, तर याचं काय लॉजिक आहे? तुम्ही तणनाशक वापरत नाही, तर मग तणनाशकाचा वापर करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
असं नाही करावं असं वाटतं, कारण किती म्हटलं ते जमिनीवर पडतं किंवा याच्या मुळ्याद्वारेच जमिनीत जातं. आम्हाला हे ब्रश कटरना कट करून याचं जे सेंद्रिय खत होतं तेच जास्त महत्त्वाचं वाटतं.
म्हणजे तणाचं नियोजन तुम्ही ब्रश कटरचा वापर करून याचं तणाचं नियोजन करता आणि याच्यातून जे कट केलेलं जे गवत आहे ते इथेच कुजून इथून सेंद्रिय कर्ब वाढण्यामध्ये त्याची मदत तुम्हाला होते.
ब्रश वाटर, हां, इथेच कुजवून मदत होते. हां.
बरोबर आहे. पण आता हे जे वापर केलेलं आहे, आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे बागेमध्ये तण नसावं, काही शेतकऱ्यांचे म्हणणं आहे किंवा काही लोक विचारतात आम्हाला की मग तण असायला पाहिजे की नाही असायला पाहिजे, की मग आज तुमच्याकडून जाणवलं आम्ही किंवा तण असलं की त्याला ग्रास कटरने कापायचं आणि तणनाशकाचा वापर करायचा नाही डाळिंब बागेसाठी, जेणेकरून तुम्हाला ह्याच गवताचं सेंद्रिय कर्बामध्ये रूपांतर होतं आणि त्याचा असा बागेला त्याचं बेनिफिट भेटतं.
नाही. हो. हो. बेनिफिट पाहायलाच भेटत लगेच. नाही, पावसाळ्या एक तर आपण मृग होतो, पावसाच्या वातावरणात खाली पाऊस पडतो त्यावेळेस गवत असणंच आवश्यक आहे. कारण डाळिंबावर येणाऱ्या बहुतेक बुरश्या ह्या खाली पाऊस जास्त ओल झाल्यानंतर वरती चढतात. त्याच्यामुळं पूर्ण चकाट असूच नाही. तण असल्यानंतरच कुठंतरी त्याचं दबल्या जातं रोगराई. परत जी भाप म्हणतो आपण ती ऑक्टोबर हिची ती फळाला अशी भाप म्हणजे ते येतं बॉईल फळं होते ते होत नाही गवत असल्यामुळं.
हा जे हा जी भाप लागते ज्याला फायटोपथोरा बुरशीचा वाढ होऊन फळ पूर्ण सडल्या जातं आणि खाली पडतं.
वाढ होत नाही. ती
तर हे खाली तण असल्यामुळं तिची वाढ होत नाही.
वाढ होत नाही.
तर आपण आम्हाला सखोल अशी माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, हे 15 ते 20 मिनिटाच्या किंवा 10 मिनिटाच्या बाईटमध्ये आपण पूर्ण सखोल माहिती जाणून घेणं शक्य नाही आहे, तरी पण त्यांनी थोडे थोडे पॉईंट सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला आणि अजून तुम्हाला त्यांच्याकडून सखोल माहिती जाणून घेण्यासाठी तर खाली त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क साधून त्यांच्याकडून सखोल अशी माहिती जाणून घ्यावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.